ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये आपणा सर्वांना परत एक वार सलाम. आज परत एक वार आपण या शबात शाळेच्या धड्यामध्ये एकत्रित झालेले आहोत आणि आज आपण दुसरा धडा सुरू करीत आहोत. या दुसऱ्या धड्याचं शीर्षक आहे उपकारस्तुती व प्रार्थना यासाठी कारणे. आणि या धड्याच्या धड्याचा अभ्यास करण्याकरिता आपल्या समवेत परत एक वार पास्टर सुजय माने आहेत आणि पास्टर सागर मोहिते आहेत. आजचा हा दुसरा धडा आपण सुरू करण्या अगोदर प्रार्थना करू. आपल्यामध्ये पास्टर सुजय माने आहेत, प्रार्थना करतील.
पवित्र देवा, आज आम्ही शाबाद शाळेच्या धड्यातून मनन करत असताना आम्हा प्रत्येकामध्ये तुझी सहभागिता असू दे आणि तुझं ज्ञान आम्हाला समजण्यासाठी आणि ख्रिस्ताने या जगावरती किती प्रेम केलेलं आहे याची प्रचिती येण्यासाठी देखील आम्हाला सहाय्य मदत कर. येणारं ज्ञान हे तुझ्या स्वर्गीय भांडारातून दे आणि आम्हा प्रत्येकाची उन्नती तारणासाठी करून तू घे. धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोडन पिढण्यात प्रार्थना केली म्हणून देवा, आमेन.
आमेन, आमेन. धन्यवाद पास्टर. आजच्या या दुसऱ्या धड्याचं सुवर्ण वचन आपण वाचत आहोत. फिलिप्पैकरास पत्र याचा पहिला अध्याय आणि सहावं वचन आहे. ज्याने तुम्हामध्ये चांगले काम आरंभिले तो येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरोसा आहे. या सुवर्ण वचनाद्वारे आपण आजच्या धड्याची सुरुवात करत आहोत. आजच्या धड्यामध्ये आपण पाहणार आहोत की उपकारस्तुती किती महत्त्वाची आहे आणि प्रार्थना ही किती महत्त्वाची आहे. आपण जे पौलाची सर्व पत्रे आहेत या पत्रामध्ये बघत आहोत की पौलानं त्याच्या पत्रांमध्ये जी सुरुवात केलेली आहे, त्याची जी स्थापित केलेली मंडळी आहे, त्या सर्व मंडळीसाठी ज्यावेळेस तो पत्र लिहित आहे त्या पत्रामध्ये हा उल्लेख तो करतो, त्या मंडळीसाठी, त्या सर्व सभासदांसाठी तो देवाचे आभार मानत आहे, उपकार मानत आहे. आपण शास्त्रातून बघत आहोत कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय दुसरा आणि तिसऱ्या वचनामध्ये हे वचन आपल्याला सांगतं की देव आपला पिता याचपासून तुम्हास कृपा व शांती असो. प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता देव याचे उपकार स्मरण मी करतो. या सर्व मंडळीला तो आशीर्वाद देत आहे आणि त्या मंडळीसाठी देवाचे तो आभार मानत आहे, कारण ही मंडळी देवामध्ये वाढत आहे. आज या मंडळीद्वारे काहीतरी त्याला जाणीव होत आहे की ही मंडळी ज्यावेळेस मी उम सुरू केलेली आहे, या मंडळीला मी तयार केलेलं आहे, वचनामध्ये वाढवलेलं आहे आणि ही मंडळी त्या रीतीनं वाढत चाललेली आहे. याबद्दल देवाची तो स्तुती करतो. आणि आजच्या धड्याद्वारे आपण पाहणार आहोत की जसा पौल मंडळीसाठी उपकारस्तुती करत आहे, आपल्या देखील जीवनामध्ये कदाचित आपलं जे प्रार्थनामय जीवन आहे या उपकारस्तुतीद्वारे समृद्ध होईल आणि शक्तिशाली देखील ते बनू शकतं. आपण रविवारच्या मुद्द्यापर्यंत जाऊ. हा रविवारचा मुद्दा आपल्या सर्वांना सांगत आहे की शुभ वर्तमानातील सहभागिता. फिलिप्पैकरास पत्र याचा पहिला अध्याय तीन ते आठ वचनामधून हा रविवारचा मुद्दा आपण शिकत आहोत. या मुद्द्यामध्ये किंवा या वचनांमध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की संत पौल आपल्या मंडळीला या पत्रामध्ये असं लिहित आहे की मी एकंदर तुम्हा सर्वांची प्रार्थनेमध्ये आठवण करतो. मी एकंदर सर्व मंडळीसाठी देवाचे उपकार स्मरण करत आहे, देवाचे आभार मानत आहे, कारण ही मंडळी त्याच्यामध्ये सहभागिता दर्शविते. ख्रिस्तामध्ये असलेली जी प्रीती आहे, ख्रिस्तामध्ये जशी त्यांची वचनामध्ये विश्वासामध्ये वाढ झालेली आहे आणि जसे ते एकत्रित आलेले आहेत, या सहभागितेसाठी पौल देवाचे आभार मानत आहे. आपण इथं वाचतो की पौलानं फिलिप मंडळी ही स्थापित केली आणि मग त्याच्या या पत्रामध्ये ख्रिस्ती सहभागितेची ऊब आपल्याला दिसत आहे. या मंडळी मला या मंडळीला ज्यावेळेस पौलानं वाढवलेलं आहे, या मंडळीच्या अंतःकरणामध्ये ख्रिस्ताची प्रीती मुळावलेली आहे. आज आपण शिकणार आहोत की आपल्या देखील मंडळीमध्ये अशी सहभागिता आहे का? देवाची अशी इच्छा आहे की आपल्या मंडळीमध्ये ही ख्रिस्ताची सहभागितेची ऊब असावी, ख्रिस्ताची प्रीती असावी. ज्यावेळेस पौलाला साखळदंडानं बांधलेला आहे, तो त्यांच्या मंडळीपासून शेकडो मैल दूर आहे, परंतु तरी देखील त्याचे जे सर्व सभासद आहेत, त्या मंडळीचे जे सर्व लेकरं आहेत, ते सर्वजण पौलाची भेट घेण्यासाठी येतात, त्याची विचारपूस करत आहे. या सहभागितेबद्दल पौल त्यांचे आभार मानत आहे. आज एक व्यक्ती कैदेमध्ये आहे, त्याला आरोपामुळं बंदीशाळेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, परंतु त्याची मंडळी त्याला विसरत नाही, आनंदानं त्याला त्याच्यापर्यंत जात आहे, त्याची भेट घेत आहे, कारण त्याच्यापासून काहीतरी शुभवर्तमान त्यांना मिळणार आहे, त्याच्यापासून ख्रिस्त त्यांच्यापर्यंत येणार आहे. आज सर्व मंडळीनं देखील असाच काहीसा भाग केला पाहिजे की आपण आपल्याला शुभवर्तमान मिळत जावं, ख्रिस्त आपल्याला मिळत राहावा, यासाठी सर्व मंडळीमध्ये ऐक्य आणि सहभागिता असणं अत्यंत गरजेचं आहे. हा भाग आपल्याला सांगत आहे की पौल येशू ख्रिस्ताच्या प्रीतीनं त्यांच्यासाठी खूप आतुर झालेला होता. या मंडळीसाठी तो आतुर आहे आणि त्यांच्यासाठी तो देवाचे आभार मानत आहे. त्याची उपकारस्तुती करून येशू जो आम्हासाठी देखील स्वर्गीय राज्यामध्ये मध्यस्थी करत आहे याची आठवण करून देतो. पौल ज्यावेळेस या मंडळीसाठी आभार मानत आहे, ख्रिस्ताची आपल्याला आठवण होते की स्वर्गीय राज्यामध्ये ख्रिस्त देखील पित्याजवळ जाताना आपली आठवण करतो आणि मग आपल्यासाठी देखील देवाचे आभार मानत आहे. जुन्या करारामध्ये आपण पाहतो की दर्शन मंडपामध्ये ज्यावेळेस एक याजक पवित्र स्थानामध्ये, परमपवित्र स्थानामध्ये जात आहे, त्याच्या कपड्यावर, त्याच्या छातीवर किंवा ऊरपटावर एक पाटी आहे. त्या पाटीवर बारा खडे आहेत. हे बारा खडे इस्रायलाचे बारा वंश दर्शवितात, त्याचे प्रतिनिधित्व ते करत आहे. आणि मग आपल्याला हे हे लक्षात येतं की ज्यावेळेस ही लोक त्या पवित्र मंड मंदिरापर्यंत जात आहेत, या सर्व लोकांचं प्रतिनिधित्व होत आहे. आज आपण हे भाग पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त देखील आपल्या सर्वांना आपल्या अंतःकरणामध्ये ठेवतो आणि ज्यावेळेस तो पित्याजवळ जात आहे, आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व तो स्वतः करत आहे. ज्यावेळेस पौल त्याच्या दुःखामध्ये आहे, त्या दुःखाचे सहभागी पण त्याची सर्व मंडळी होती. फक्त चांगल्या गोष्टीच त्यानं त्यांच्याकडून घेतलेल्या नाही, परंतु दुःख देखील या मंडळीनं वाटून घेतलं. ही सहभागिता आज आपल्या मंडळीमध्ये असली पाहिजे. आपण वाचत आहोत की पौलाच्या सेवा कार्यासाठी लागणारं सर्व प्रकारचं सहकार्य ही मंडळी पुरवत गेली. मग ते आर्थिक असेल, भावनिक असेल किंवा वचनाच्या स्वरूपामध्ये असेल, ते सर्व सहकार्य आज ही मंडळी करत गेलेली आहे. अशी मंडळी असणं आज देवाची इच्छा आहे आणि अशा मंडळीसाठी परमेश्वराचे आपण आभार मानले पाहिजेत. आणि पौल देखील येणाऱ्या दिवसा त्या दिवसामध्ये या सर्व लोकांचे आनंदानं स्वीकार करत गेला. त्या प्रत्येकांना तो देवाच्या गौरवासाठी वाढवत गेला आणि त्या सर्व लोकांना आनंदानं हेच सांगत होता की जे काम परमेश्वरानं सुरू केलेलं आहे, तुमच्यामध्ये आरंभिलेलं आहे, तो तोच पूर्ण देखील करेल. आज आपल्या देखील जीवनामध्ये जे कार्य ख्रिस्तामध्ये सुरू झालेलं आहे, शास्त्रानुसार आपल्याला सांगण्यात येत आहे की ते नक्कीच आपल्या जीवनामध्ये परिपूर्ण होईल. इथून पुढचा मुद्दा आहे सोमवार आणि मंगळवार आपल्यामध्ये पास्टर सुजय माने आहेत, ते चालवतील.
खूप सुंदर रित्या पास्टरने आपल्याला देवाच्या वचनातून मदत केलेली आहे. आज आपण पाहतो की पावलाची प्रार्थना ही फार महत्त्वाची आहे. पाऊल त्याच्या मंडळीसाठी एक उत्तेजनार्थ प्रार्थना करतो आणि प्रार्थना अति महत्त्वाची आहे, कारण की आज जगामध्ये पाहतो की काही पाळक आहेत किंवा काही लोक देखील आहेत, त्यांची प्रार्थना ह्या ठिकाणी सांगितलेली आहे की या धड्यामध्ये काही वर्षापूर्वी एक पाळक होता जे अशा प्रार्थनाविषयी बोलत होता की ज्या माझ्या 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 भोवती व माझ्या गरजा किंवा इच्छा या भोवती फिरत होत्या. आज आपण पाहतो की त्याचा स्वार्थीपणा या भावनेतून, या प्रार्थनेतून दिसून येतो. परंतु आज पाऊल आम्हाला सांगतो की प्रार्थना कशी असावी आणि प्रार्थनेचा मर्म हे सर्व लोकांपर्यंत कशा पद्धतीनं ख्रिस्ताची वाढ होईल आणि देवाचं वचन त्याच्यामध्ये पेरलं जाईल हे पवित्र देवाचा सेवक आमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि म्हणून म्हणत आहे फिलिप्पैकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि नवं वचन की माझी प्रार्थना ही आहे की तुमची प्रीती ज्ञानाने व सर्व प्रकारच्या विवेकाने उत्तरात उत्तर अतिशय वाढावी, अशी की जे श्रेष्ठ ते तुम्ही पसंत करावे, तुम्ही ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत निर्मळ व निर्दोष असावे. पाऊल आम्हाला ह्या वचनाच्याद्वारे एक स्पष्ट करतो की देवाची आध्यात्मिक वृद्धी आमच्यामध्ये अधिकाधिक वाढावी आणि त्या वचनानं आणि देवाच्या सहयोगानं आम्ही ख्रिस्ताचं वचन हे अनेक लोकांपर्यंत पोहोचवावं हा पाऊल आम्हाला सांगत आहे. आणि म्हणून म्हणत आहे जे श्रेष्ठ ते पसंत आपण केलं पाहिजे. जे देवाचं वचन श्रेष्ठ आहे, जे जीवनी आहे, जे तारणार आहे, एखाद्याचा स्वभाव बदलणार आहे, हा पाऊल आम्हाला श्रेष्ठ या वचनातून आम्हाला स्पष्ट करतो. आणि ज्या येशू ख्रिस्ताची आपण वाट पाहतो त्या येशू ख्रिस्त येऊपर्यंत आम्ही निर्दोष असलं पाहिजे, निर्मळ असलं पाहिजे. ही देवाची उत्कंठा पावलाच्याद्वारे आमच्यापर्यंत प्रकट होत आहे. आणि म्हणून देव आम्हाला सांगतो आमची विचार आमचे वेग हे अधिकाधिक वाढले गेले पाहिजे. त्याच्यामध्ये आमच्या सर्व ज्ञानामध्ये प्रीती दिसली पाहिजे, देवाचं सहनशीलता दिसली पाहिजे, देवाची नम्रता दिसली पाहिजे, जेणेकरून ख्रिस्त जो तारणार आहे तो सर्व लोकांमध्ये आम्हाला पाहता येईल. आणि म्हणून मंगळवारच्या मुद्द्यामध्ये आपण पाहतो की आध्यात्मिक विवेक हा प्रत्यक्षात आणणे. आणि पाऊल आम्हाला स्पष्ट त्याच्या जीवनातून आम्हाला स्पष्ट दाखवतो की देवाला आमच्या स्वतःच्या जगण्याद्वारे तो कशा प्रकारे प्रकट करत आहे. आज प्रत्यक्ष ख्रिस्ताला जगासमोर तो सामर्थ्य प्रत्यक्षरित्यापणाने जीवनाच्याद्वारे तो प्रकट करत आहे. आज फिलिपी मंडळी ही पावलाच्या विना अधुरी होती. पाऊल हा जेलमध्ये असताना, कैद कैद घरामध्ये असताना देखील त्याच्यावरती खूप संकट आली, अडचणीमध्ये होता, तो संदेश देऊ शकत नव्हता. आणि फिलिपीकरांची जी झालेली अवस्था आहे ती लोकांना आणि त्याला देखील त्या ठिकाणी बघवत नव्हती. परंतु देव आणि देवाच्या साहाय्यानं एक मनुष्य तयार झाला, एपिफ्रितीत, ह्याने पवित्र देवाचा संदेश लोकांपर्यंत, फिलिपी मंडळीपर्यंत पोहोचवलेला पाहायला मिळत आहे. आणि हा खरोखर आमच्या ख्रिस्तानं जो त्याचा आत्मा आहे त्या ख्रिस्ताचा आत्मा लोकांच्या समोर एफ्रिफिदित ह्या सेवकाच्या द्वारे आम्हापर्यंत पोहोचवलेलं, या फिलिपीकरास मंडळीपर्यंत पोहोचवलेलं आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि खरोखर ही जो समाचार आहे, तारणाचा समाचार आहे, शुभवर्तमान जे आहे ते लोकांपर्यंत या संदेशांच्याद्वारे, लोकांच्याद्वारे देखील पौलाने कारागृहामध्ये देखील असताना देखील ह्या पत्रांच्या द्वारे लोकांचं सांत्वन हे देवाच्या वचनाच्या आधारे केलेलं आम्हाला पाहायला मिळतं. कोणतीही परिणामाची भीती न बाळगता लोकांनी परमेश्वराचं वचन स्वीकारलं आणि पौलाची पत्र देखील स्वीकारली. पौलाचे हाल त्यांनी पाहिले, पौलाचं कारागृहातील जीवन त्यांनी पाहिलं. त्या कोणत्याही गोष्टीला न घाबरता त्याने देवाचं वचन परखडपणे, निर्भयपणे त्यांनी लोकांसमोर आणि फिलिपी मंडळीपर्यंत त्यांनी सादर केलेलं आम्हाला पाहायला मिळतं. सुदैवाने काही विश्वास देखील होते, कामदार देखील होते. शुभवर्तमान गाजवण्यासाठी ते अधिक उत्साह झाले. पौलाचा विश्वास, पौलाचं ख्रिस्तावर असणारं ठामपणे जीवन आणि पौलाचं सर्व प्रकारे ख्रिस्ताला अनुसरून चालण्याची वृत्ती हे लोकांनी देखील पाहिलं आणि त्यांच्यामध्ये प्रीती जाणवली. दुःख हे त्याच्याकडं न पाहता ख्रिस्ताचा प्रेम, ख्रिस्ताची सहनशीलता आणि ख्रिस्ता किती महान आहे हे देखील त्यांनी पाहिलं आणि देवाची कृतिशील आशा हे लोकांसमोर त्यांनी सादर केली. हेच आम्हाला आजच्या जीवनामध्ये ऊर्जा देते. आज आमचं जीवन हे लोकांसमोर कशा पद्धतीने असावं हीच प्रार्थना आज पौल आम्हाला सांगतो. आणि म्हणून पौल म्हणत आहे की फिलिप्पैकरास पत्र याचा पहिला अध्याय आणि बारावं वचन, बंधूंनो मला ज्या गोष्टी घडल्या त्याच्यापासून सुवार्तेला अडथळा न होता त्या त्याच्या वृत्तीला समाधानातून झाल्या तुम्ही हे समजावे अशी माझी इच्छा आहे. कोणत्याही प्रकारे आमच्या जीवनाच्या द्वारे सुवार्तेला अडथळा न होता आमच्या जीवनामध्ये देवाचं काम न थांबता आपण पवित्र देवाला आमच्या जीवनामध्ये सातत्यानं सादर करणं आणि लोकांसमोर देखील तारणाचा मार्ग मोकळा करणं हेच देवाचं वचन आज आम्हाला या दोन्ही दिवसामध्ये प्रकट करत आहे. Thank you.
धन्यवाद पास्टर. बुधवार आणि गुरुवारचा मुद्दा आपल्यामध्ये पास्टर सागर मोहिते आहेत, ते घेतील.
तर पुन्हा एकदा देवाचे आभार मानूया की आपण ह्या धड्यामध्ये पुढे जात आहोत. आत्ताच आपण पास्टर सुजय यांच्याकडून शिकलो की फिलिपेकराच्या मंडळीमध्ये किंवा फिलिपेकराच्या मंडळीची जी वाढ आहे ती कशा पद्धतीने व्हावी किंवा झालेले आहे हे संत पौलाच्या लिखाणातून किंवा त्याच्या जे संदेश आहेत, पत्र आहेत त्याच्याद्वारे आपल्याला लक्षात येत आहे. आता बुधवारच्या मुद्द्याकडे जर आपण गेलो तर बुधवारच्या मुद्द्याचं किंवा मथळ्याचं नाव आहे शुभवर्तमानाचे फळ. आता जर इथं पाहिलं आपण तर फिलिपेकराची जी मंडळी आहे त्याच्याविषयी थोडंसं वेगळं आहे, मात्र कलसेकराची मंडळी जी आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोणीतरी तो संदेश ऐकलेला आहे, त्या मनुष्याचं नाव, त्या व्यक्तीचं नाव एपाफ्रास असं आहे आणि तो त्याच्या जन्मगाव जे आहे त्याचं कलसे ह्या गावामध्ये तो जातोय आणि तो पौलाचा जो संदेश आहे तो त्या लोकांना सांगितलेला त्यांना असतोय आणि त्याच्या संदेशाच्या द्वारे त्या मंडळीची काय झालेली असते, वाढ झालेली असते, त्यांनी ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे. आणि आपण इथं जर पाहिलं तर खूप महत्त्वाची गोष्ट इथे घडलेली आहे आणि इथे पौल सांगतोय कलसे दोन एक मध्ये की त्या लोकांनी पौलाला समोरासमोर त्यांनी कधीही पौलाचं तोंड पाहिलं नव्हतं, प्रत्यक्ष त्यांनी पाहिलेलं नव्हतं. मात्र एपाफ्रासने जो संदेश आणलेला होता ते पौलाच्या शब्दावरती त्यांनी काय केलेलं होता, विश्वास ठेवलेला होता. आणि पौल इथे म्हणतोय त्या विश्वासाच्या बद्दल तो कोणाचं तरी ऐकून त्यांनी विश्वास ठेवला आणि ते विश्वासाचे जे फळ आहे त्यांच्या आध्यात्मिक जीवनामध्ये दिसत आहेत. आणि म्हणून काही गोष्टीविषयी ते पौल बोलत आहे. तर पौल म्हणतोय की या ठिकाणी खूप महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे विश्वास, आशा आणि प्रीती. जर आपण पाहिलं, मी पास्टर मेलके यांना विनंती करेन की पहिली थेसली याचा पहिला अध्याय आणि तिसरं वचन आपल्यासाठी काय म्हणते पहा. पहिली थेसली एक तीन मध्ये काय म्हटलेलं आहे, संत पौल इथे बोलतोय.
पहिले थेस्सलनीके
पहिले थेसली एक तीन.
आपल्या देवपित्यासमोर तुमचे विश्वासाने केलेले काम, प्रीतीने केलेले श्रम व आपल्या प्रभू येशू ख्रिस्तावरच्या आशेमुळे धरलेला धीर यांचे आम्ही निरंतर स्मरण करतो.
हा पौल म्हणतो इथे की तुम्ही जे देवपित्यासमोर तुमचे विश्वासाने केलेलं काम म्हणजे प्रीतीने केलेलं श्रम, आपल्या प्रभू येशू ख्रिस्तावरच्या आशेमुळे धरलेला धीर, याचा आम्ही निरंतर स्मरण म्हणजे आठवण करतोय, असं पौल इथे बोलत आहे. आता इथे जर पाहिलं तर ह्या गोष्टी त्या लोकांमध्ये घडत आहेत, कारण आणि त्यासाठी इथे म्हटलेलं आहे की संत पौल जो आहे ते देवपित्याचे आभार मानतोय. आभार का मानतोय? कारण जेव्हा आपण पाहतो की देवाची प्रीती आम्हासाठी आहे तेव्हा ती आपणास ख्रिस्तामधील विश्वासाकडे घेऊन जाते. पौल इथे काय म्हणत आहे, हे केवळ देवाच्या प्रीतीने झालेले आहे, देवाच्या द्वारे घडलेले आहे. म्हणून तो म्हणतो की देवपित्याचे मी आभार मानतो. येशू ख्रिस्त ही एक ठिकाणी म्हणतोय की माझ्याकडे येण्यासाठी पित्याने आकर्षल्याशिवाय माझ्याकडे कोणालाही येत येता येणार नाही. आज त्याच पद्धतीने प्रियानो, आज पौल इथे म्हणतोय की हे देवाच्या प्रीतीने झालेलं आहे. एवढंच केवळ नाही तर पौल पौल पुढे जे आहे पुढे असं म्हणत आहे की पो पौल ह्यावरती सुद्धा जोर देतोय की तो म्हणतोय की विश्वास ठेवण्यास योग्य असं जे कारण आहे ते म्हणजे सत्याच्या वचनावरती आधारलेले ते कारण आहे. कारण जेवढे लोक सत्याच्या वचनावरती विश्वास ठेवतील तेवढे काय होतील की ते त्याच्यामध्ये सत्यामध्ये ते मुळावले जातील. कारण का प्रियांनो, जर आपण पाहिलं तर पुढे असं म्हटलेलं आहे, मनुष्याच्या वचनाप्रमाणे नव्हे तर ते प्रभावीपणे जे विश्वास ठेवतात त्यांच्यात तो काय करतो, कार्य करतो. पुढे असं म्हटलेलं आहे की जेव्हा शुभवर्तमान गाजवले जाते तेव्हा देवाचे सामर्थ्य पवित्र आत्म्याच्या कार्याद्वारे ऐकणाऱ्याच्या अंतःकरणावर प्रगट केले जाते. पाहिलं का? म्हणजे आज आपल्याला पाहायला मिळतंय की पौल पित्याचे आभार का मानतोय, की जे सर्व ज्या गोष्टी घडत आहेत ते पित्याच्या आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याच्या द्वारे, पवित्र आत्म्याच्या कार्याद्वारे ऐकणाऱ्याच्या अंतःकरणावरती ते प्रगट केलं जातं असं तो म्हणतोय. आणि मग त्यानंतरच ज्यावेळेस पित्याने आणि पवित्र आत्म्याची ॲक्शन होती त्यानंतरच असं म्हटलेलं आहे की त्याला लोक प्रतिसाद देतात. फिलिप्पै दोन सोळामध्ये असंही आपल्याला पाहायला मिळते. आणि शुभवर्तमान स्वतःच फलप्राप्ती देते, कारण ते जीवनाचा शब्द आहे. आणि आपल्याला पाहायला मिळते तेच जे जीवनाचे शब्द एपाफ्रासने ऐकलेले होते आणि तो कुठे घेऊन गेलेला आहे, कलसेकराच्या मंडळीमध्ये, ते म्हणजे त्याचं जे जन्मभूमी आहे, जन्मगाव आहे, तिथे तो घेऊन गेलेला आहे. म्हणजे पित्याने जे कार्य आहे ते पूर्ण केलेलं आहे. म्हणजेच काय, शुभवर्तमानाचं जे फळ आहे ते फळ तिथे आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पुढच्या मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जात आहे. गुरुवारचा आणि शेवटचा मुद्दा तो आहे प्रार्थनेचं सामर्थ्य. आज तुम्हाला मला माहीत आहे की देवाने त्याच्या प्रत्येक लेकराकडे एक हत्यार दिलेलं आहे, ते म्हणजे प्रार्थना. आणि त्या प्रार्थना अशीच नाही तर त्या प्रार्थनेचं काय आहे, देवाने सामर्थ्य त्या प्रार्थनेला दिलेलं आहे. आणि म्हणून पौल इथे प्रार्थना करत आहे की तो काय म्हणतो इथं, की तुम्ही त्याच्या इच्छेच्या ज्ञानाद्वारे भरून जाल. पौलाची प्रार्थना आहे की देवाच्या ज्ञानाच्या द्वारे तुम्ही भरून गेलं पाहिजे. देवाची इच्छा ठाऊक होणे याचे वर्णन पौल काय करतोय, कलस्सै एक नऊ मध्ये ज्ञान आणि आध्यात्मिक गरज असे तो करतोय. विशेषतः जर आपण पाहिलं तर सर्वप्रथम ज्ञान जे आहे ते देवावर पूर्णपणे विश्वास ठेवण्याद्वारे येते. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पौल इथे सांगत आहे की देवावरती पूर्ण विश्वास ठेवण्याच्याद्वारे काय होतं की ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. याच्याबद्दल योहान सात सतरामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. आणि म्हणून पुढे आपण जर बघितलं ज्ञानासाठी तर पहिली गोष्ट ही महत्त्वाची आहे की ज्ञान जर पाहिजे तर आपण देवाच्या वचनावरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण का, स्तोत्रसंहिता एकशे एकोणीसावा अध्याय एकशे पाच वचन असं म्हणतं की तुझं वचन हे जे आहे ते माझ्या पावलाकरता दिवा आणि माझ्या मार्गावर प्रकाशासारखं आहे. दुसरी गोष्ट, जर ज्ञान पाहिजे देवाच्या गोष्टीचं तर देवाने दिलेल्या जे शेवटच्या दिवसाकरता जो भविष्यवाण्याचा आत्मा दिलेला आहे देवाने, त्याचं विशेष ज्ञान असणं हे गरजेचं आहे. आणि ते विशेष ज्ञान देवाने तुम्हाला मला दिलेलं आहे. प्रगटीकरणाचा बारावा अध्याय सतरा वचनामध्ये जर तुम्ही वाचलं तर तुमच्या माझ्या ते लक्षात येतं. प्रगटीकरण एकोणीस दहामध्ये सुद्धा आपल्याला ते पाहायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट पुढे असं एलेन व्हाईट इथं म्हणत आहे त्यांच्या लिखाणामध्ये, आपला प्रभू देव परमेश्वर यावर विश्वास ठेवण्यास उत्तेजन देते आणि तुमचा देव परमेश्वर याच्यावर विश्वास ठेवा म्हणजे तुम्ही खंबीर व्हाल, त्याच्या संदेशावर विश्वास ठेवा म्हणजे तुम्ही यशस्वी व्हाल, असे दुसरी इतिहास विसावा अध्याय आणि विसावा वचनामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे देवाची इच्छा आणि मार्गदर्शन परिस्थितीच्या दूरदर्शीपणाद्वारे ठाऊक होते.
विशेष म्हणजे की दरवाजे उघडणे किंवा बंद करणे त्याला विचारण्याद्वारे होते. म्हणजे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ते प्रभूद्वारे, पित्याद्वारे आणि पवित्र आत्म्याद्वारे घडतील किंवा घडत आहेत. पुढे आपण जर पाहिलं तर पवित्र आत्मा आपला ज्यावेळेस आपले मार्गदर्शन करतो त्यावेळेस पौल इथे म्हणत आहे की पौल प्रार्थना करतो की कलसेकरांनी त्याला शोभेल असे वागावे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जो पौल इथे म्हणत आहे की जे कलसेकराचे जे लोक आहेत ते आपण मागच्या धड्यामध्ये पाहिलं, जर आपल्याला लक्षात येत असेल तर तिथं म्हटलेलं आहे की ते पवित्र केलेले लोक आहेत, ते वेगळे केलेले लोक आहेत. आणि म्हणून पौल त्यांना म्हणतोय की त्यांना शोभेल असं त्यांनी वागवलं पा वागलं पाहिजे, चाललं पाहिजे आणि त्यांचा जो स्वभाव आहे, त्यांचं जे जीवन आहे ते वेगळं असलं पाहिजे. पुढे जर आपण पाहिलं तर आपल्याला हे पाहायला मिळतंय, पौल हे देखील प्रार्थना करतोय त्यांच्यासाठी की तो म्हणतोय की त्यांची जीवित, त्यांचं जीवन बदललं पाहिजे. म्हणजे काय, तर प्रभूला संतोषणारी अशा असली पाहिजेत. आणि नंतर ते करण्यासाठी तो मार्ग सुचवतोय, ते करण्यासाठी त्यांचं जीवित बदलावीत हे करण्यासाठी पौल पुढे मार्ग सुकव सुचवतोय. तो मार्ग म्हणजे कलस्सै एक पहिला अध्याय नऊ आणि दहा वचनामध्ये तो इथे असं म्हणतोय की प्रत्येक चांगल्या कार्यात सत्कर्माचे फळ दिले पाहिजे, प्रत्येक चांगल्या कार्यात सत्कर्माचं फळ दिलेले पाहिजे असं पौल म्हणतोय. आणि पुढे तो म्हणतोय की देवाच्या ज्ञानाने तुमची वृद्धी व्हावी, कलस्सै एक दहा मध्ये ते मेन्शन केलेलं आहे. आणि शेवटी तो काय करतोय, या सर्व गोष्टीसाठी पित्याचे उपकार स्मरण करावे. हे खूप महत्त्वाचं आहे. आज देवाच्या लेकरांनो जर आपण पाहिलं तर ह्या गोष्टी आज तुमच्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून इथे पौलाची जी प्रार्थना आहे, त्या प्रार्थनेचे जे सामर्थ्य आहे ते प्र सामर्थ्य जे आहे ते अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये प्रार्थनेचं सामर्थ्य जे आहे ते कार्य केलं पाहिजे. फक्त प्रार्थना करतोय आपण आणि आपलं जीवन जर बदलत नाही तर ते प्रार्थनेचं सामर्थ्य म्हणू शकत नाही. आणि म्हणून पौल इथे तो प्रार्थना करत आहे. तर आपल्याला समजून येत आहे की पौलाने किती सुंदर प्रकारे जे त्याचं कार्य आहे ते त्याने केलेलं आहे. तो फक्त लोकांना पत्र पाठवत नाही आहे, तो लोकांना फक्त निरोप पाठवत नाही आहे, तर तो लोकांची आठवणसुद्धा त्याच्या प्रार्थनेमध्ये करतोय. आणि ज्या लोकांच्या अचूक गरजा आहेत त्या अचूक गरजा देवाने पूर्ण कराव्या यासाठी तो काय करताय, विशेष मागत आहे. आणि म्हणून आपण देवाचे विशेष आभार मानूया आजच्या ह्या धड्यासाठी आणि आजच्या या आतापर्यंतच्या सर्व मथळ्यांसाठी. देवाने ही सुसंधी तुम्हाला आणि मला दिलेली आहे. देवबाप आज तुम्हाला आणि मला ह्या धड्याच्याद्वारे विशेष प्रकारचा प्रकाश देव, आशीर्वाद देव, हीच माझी त्याच्याकडे विनंती आहे.
धन्यवाद पाळक साहेब. आपल्या दोघांचे मी खरोखर आभार मानत आहे की या दोन्ही धड्यांचे आपण उत्तम रीतीनं स्पष्टीकरण केलेलं आहे आणि आपल्या प्रत्येक मंडळीला यावर विचार करण्याची गरज आहे की ज्यावेळेस इस्रायली लोकांना परमेश्वरानं बाहेर काढलं त्यांची कुरकुर ऐकून, त्यांचे अनेक सारे प्रश्न ऐकून परमेश्वर कधीही आनंदित झाला नाही आणि त्यांच्याविषयी असं कोणीही देवाचे आभार मानले नाही. आज आपल्याला या धड्याद्वारे शिकण्यात येत आहे की पौलाने आपल्या मंडळीसाठी देवाचे आभार मानले. आज मंडळी म्हणून आपण सर्वजण विचार करायचा आहे, जे सर्व मंडळी आज हे वचन ऐकत आहात, की माझ्यासाठी आज आमचे पास्टर देवाचे आभार मानत आहेत का? माझ्या मंडळीसाठी, मी ज्या मंडळीचा सभासद आहे, माझ्या मंडळीसाठी अशाच रीतीनं देवाचे आभार मानले जात आहे का? मी तशाच रीतीनं देवाची सेवा करत आहे का? आज ज्या कोणत्या गोष्टी देवाचे आभार मानण्यापासून आपल्याला अडवत असतील, आपल्या पास्टरांना अडवत असतील, ती अडचण आपण असू नये. आज देवाचे आभार मानण्यासाठी पौल ज्या रीतीनं तयार होता त्याच रीतीनं आपले सर्व पाळकवर्ग आपल्या मंडळीसाठी तयार असले पाहिजे. असे सारे पत्र मी आशा बाळगतो की आपल्या प्रत्येक मंडळीपर्यंत येतील, ज्या पत्रामध्ये आपल्या सर्व मंडळीसाठी देवाचे आभार मानले जातील. परमेश्वर आजच्या धड्याद्वारे आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. या धड्याचा शेवट होत असता आपल्यामध्ये पास्टर सागर मोहिते आहेत, शेवटची प्रार्थना करतील.
प्रार्थनेत असूया. कृपाळू परमेश्वरा, तुझे खूप उपकार मानावे तितकेच थोडे आहेत, कारण आज सुंदर वचनाच्या द्वारे तू आमचं मार्गदर्शन करत आहेस आणि परमेश्वर बापा तू आमच्या संगती बोलत आहेस. विनंती करत आहे, आज खरोखरच पौलासारखं जे सुवार्ता कार्य आहे, पौलासारखं जे कार्य आहे ते आम्हा सर्वांना करण्यासाठी मदत कर आणि खास करून त्याद्वारे आमची जीवितं बदलावीत, आमच्या मंडळ्यांची जीवितं बदलावीत आणि आम्ही तुझ्या दुसऱ्या येण्यासाठी तयारीत राहावं यासाठी तू आमचं सहाय्य कर. विशेष करून आज आम्ही तुला समर्पित होत आहोत, आमचा स्वीकार कर, कारण की नम्र प्रार्थना ख्रिस्ताच्या नावात केली म्हणून ऐक. आमेन.
आमेन.